तुमचं कुठपर्यंत ऐकून घ्या, बारकी पोरं फिराय का तुम्ही रोज उठून तुमचं कारण ऐकायला?
अहो हाय मानपान म्हणून तुम्हाला सांगतोय ना, तुमच्या लेकीला मागंदी जिला वाकवले वाकवली असते.
हा, हाय मानपान म्हणतो बघा तुम्हाला आम्ही काय सांगतो माझं ऐका.
काय सांगताय?
फक्त दोघांच्या समोर तुमचं काय येतं ते ऐकाय पाहिजे, तिचं काय येतं ते ऐकून घ्यायला पाहिजे, मग त्याच्यावर मी निर्णय घ्यायचा आहे.
हा, काय तुम्ही निर्णय घेणार?
आलं की कुठं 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 सारखं लावताय तुम्ही.
लेकीच ऐकणार
कुणाच नाही लेख तुम्हाला आहे, तुमचा आम्ही अगोदर ऐकणार, तसं करणार नाही, आमची रीत आम्ही सोडणार नाही.
कशाला ऐकताय? हा, बरी रीत धरली,
मग
दिली रीत सोडून मागंदीच म्हणून तर लेकीची बाजू वाढताय.
नाही रीत जर सोडल्यास तर इथपर्यंत आलाच नसता. रीत धरली कुठून कुठून सारखं करायचं नाही, सारखं बघायचं. आतापर्यंत बघितलं काय सारखं कारण कारण सांगताय बायानी सारखं सांगत बसणार काय.
काय बघितलं? लेकीची कडवडून बोलायचं नाही मला. काय
कुठं तर बारकं कोसपट करण्याची याडच नाही.
ते सांगतोय, लेकीची कडवडून बोलायचं नाही मला.
हा, माणसं आले की काय तर कारण तुमच्या ऐकाय यायची काय काय लेकीला सांगाय
लेकीला सांगायची, लेक सकाळी म्हणते जावा तुम्हाला काय करायचे करा जावा. एकदा जर आलो का नाही टाकून सुरुवात केली मागली की परत नाही सुट्टी देणार कोणाला.
टाकून या न टाकून या, आमच्या वापस काय जाणार नाही.
हा, लगेच जाईल बापाला आहे ती बिन.
काय काय सुद्धा नाही
हा,
तुमच्या.
तुमच्या जात नाही, तुम्ही दुसऱ्या घालवताय.
आमचं काय घातलं, काय घाललं तुमचं, काय घाललं?
हा, काय मग लेकायला नवीनच पद्धत आता धरली आहे.
आता काय तिला घराकडे पाठवून मी राहावं ना आता इथं तुमच्या.
राहावाही बरं झालं, भाकरी तेवढ्या करू नका, आमच्या आम्ही बघतो, बाकीची कामं तर करतात.
हा,
वैताग घेऊन गेलाय, दररोज काम आहे ती. आज आणलंय पायपा ही जोडायला अजून नवीन, ती पायपा आणून टाकले ते तिथं जोडायचे त्या. सकाळपासून बिचारी नुसती ढुपून घरात बसली, आली नाही. एकल्यानं काय काय करायचं, ही वरलं झालंय आता भिजून.
झोपून बसू द्या, खुटून बसू द्या, तुम्ही ती तिकडे देऊ झाला, आम्ही बघायला, आम्ही काय आम्हाला सांगायचं नाही.
बर, सांगायचं नाही बर,
हा, काय सुद्धा सांगायला नसतो
असू द्या, कुठं जात नाही सगळे फिरून परत मला विचारा येणार आहे.
कशासाठी.
मध्ये जसं येत होतं का नाही तसं फिरून विचारा येणार आहे.
हा, पुन्हा एंकोवाच,
परत तुम्हाला सांगतो कसं आहे ती. मग
पुन्हा एंकोवाच आहे मग.
येईन का कसं दाखवायचं ते मलाही माहित आहे.
हा,
चमत्कार 2 मिनिटात दाखवीन तर
काय गरज नाही दाखवत कोण,
परत नमस्कार करत याचा.
काय नमस्कार करायची गरज नाही.
अहो आपलं चमत्कारच तसं आहे, तर नमस्कार करत लगेच याचाल तुम्ही.
चमत्कार तुमचा दाखवलं का आमचा इकडं पुन्हा काय एंकोबाज आहे. हा, त्याची काळजी करू नका.
असल्या गुणानं लेक अशी शेपारली आहे.
हा, दोघाचा एक दोघ
ती सांगतोय दोघाचा एक नाही, 4 दिवस नीट राहते की फिरून आहे अशी तिथे येते हाय त्या वळीवरच.
आपण कुठं चुकलो बघायचं प्रकार करून.
आपण कुठं चुकलो नाही काय, दररोज उठली काम आहे ती सगळी कामं करून जर हिला विचारलं तू काय केलं, काय नाही मी केलं आणि नाही ती रेट करून घाल. अहो उपकार करते बाकीच्या बाया करून घालत नाही त्या का? त्यांना प्रपंच येतं आणि हिला नाही काय?
खरंय बाबा.
हा,
मग असं करा जावं इथनं पुढे तिला बाहेरचं काम करायला तुम्हीच भाकरी करा.
असं करत जावा, ती बाहेरचं काम करल, तुम्ही येऊन स्वयंपाक करून जात जावा दिवसात.
चालतंय का? चालतंय बाबा चालतंय, आठवड्याच्या एक दिवशीच.
हा लागला तुम्ही पण सांगायला. अशानं शेत्या इकावं लागतील आणि ती पैसे खाऊन असं जिरतेल. परत बांधायला परत दररोज जावं लागेल. आता जातोय कसं तर गरजानुसार, घरचं तर आहे आधभार लागतोय, चार पुतळी झाली काय तर निघतंय. बाहेरचं आणाय करता लोकांना देणं पाणी त्या करता जावं लागतंय. पण एकदा जर ही ऐकलं तर परत उठलं की दररोज एकच काम, लोकांत पुन्हा काम आहे बघून तिथं कामात जावं लागेल.
तिथं जावं लागेल हे मला मान्य आहे, पण तुमचा एक दोघाचा विचार कुठं, कुणी तू कुणी पाणी व्हायचं का काही तटाव लावायचं.
अहो झालं की 2 दिवस झालं तिला सांगतोय, ती सरळच करणार मला होतच नाही आणि मी काय करणार नाही, तुम्हाला काय करायचं का?
हा
असली आरडावीची भाषा चालत नाही. काय भलं काम कमी करू द्या, पण मी करतोय म्हणल्यावर करू लागायचं.
बर हा. समजा आता घरचं काम सोडून यायचं,
हा काय घरचं घरी आहे काय?
भाकरी आहे, तुकडा आहे, धुणं आहे, अमकं आहे तमकं आहे.
अहो चार माणसाला किती भाकरी लागते त्या?
एक काम कर जावा,
दोन पोर आहे ती आणि दोघा मोठा आहे, किती भाकरी लागते त्या?
एक काम करा तुम्ही,
10-15 भाकरी लागते त्या. 4-5 केले तर हिशोब दोंडा जातोय.
ऐकून घ्या की राव, ऐकून घ्या की, दोघं बी जावा काम करा रानातलं, पुन्हा येऊन निवांत तुम्ही उघड
हा काय ऐकून घ्या. हा रानातल्या कामाला ती नाही येते, पण नशी या कामाला बाबा. आता समजा ती पायपा जोडा एकल्या खेळ नाही, ती मोर जोडस तर मागं निघते, त्या टायमाला पाहिलं नाही धरू लागाई.
पाहिजे बरोबर आहे, पण गोड बोलूया म्हणजे एकमेकांना दोघांनी निर्णय घेतला का ते तर आम्ही सारखं सांगायचं काय काम
हा सकाळी मला म्हणजे जावा गुरु पाणी पाजा, मी दार धरते. ती पहिल्यांदा पाणी लावलं होतं त्या रानात, एकाच एक एकाच एक असं 3-4 सारा पटून ती भिजत गेलं खाली, तर हिनं दार मोडलं नाही का तर धुणं धुत आणि भांडी घासत आणि आलो तर ते तुमच्या टोपीलाच चोळत बसली. काय अशी घाण झाली ती कोणाची, तरी तिला सकाळी म्हणलं होतं बापा या टोपीला लय साबण लावू नको.
संपल काय
मग काय
पटे वादर आहे का
कुठं तर ऐकलेलं बोललेलं ऐकलं तर बरं वाटतंय. या अशी जर करत बसली तर फिरून मागले दिवस पुढे येतील आणि परत मी माझ्यावर चुकी येऊ देणार नाही, अगोदर सांगतोय. असं ना तसं माझ्या माग मला बोलणार कोण राहिलं नाही.
घरात
सुटसुटीत लास्ट वेळ सांगतोय मी तुम्हाला.
राहील नाही राव.
नाही माझा बाप नाही ना आई नाही ना कोण नाही.
बर हा
काय आलोय एकला तसाच एकलाय परत. तुमची लेख आहे तसं माझं आता कोण हे आहे ते आहे म्हणायचा विषय उरला नाही.
बर
माणूस एकदा दोनदा ऐकून घेतं, खपून घेतं का? उठलं की दररोज ते उठलं की ते, अहो काय चाललंय काय? हा?
मी सांगतो माझा विचार करा. हे रोजचा रहाट गाडगा चालवायचा असताना जरा बराचसा सहनशीलतेने चालवावा लागतो.
अहो लय सहन केलं, लय शिलता झाली काय. फक्त माझं म्हणणं काय आहे, आज तिला माझ्या एवढं होत नाही ना, ना होऊ द्या, पण मेन काम असलं ती एकल्याला पेलत नसलं त्या ठिकाणी येऊन उभा राहू द्या ना.
हाक मारून यायची जरा थोडं काम असतं घरातलं.
हा?
उद्या सोनं आल्यावर असंच करायचं का? ताना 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 ताना.
सोनं आलं तुमच्या लेकी खाली जे हाताखाली जे एक माणूस लागतंय.
का?
होय हो, तिथं भाकरी करायला बसणार, आतनं पीठ आणावं परत अजून. होय हो, ती मिठाच राहिलं हो, त्या द्या हो, तिथं कोंबड्या खाते त्या. अहो, कोणी करायला सांगितलंय? बाकीच्या बाया स्वयंपाक करत नाही, ते इकलीच करते का ही बाहेर चुलीवर?
घरात चूल मांडा उद्यापासून.
घरात मांडू दे ना, घराच्या वर मांडू दे की, वर बसून भाकरी करेल.
काय पायऱ्या करा त्याला.
हा?
हं.
तुम्ही जेवून उभं राहा, मग ती जाईल तिथं वर.
शिडी करा शिडी.
असं बाप असल्यावर लेक चांगलीच प्रपंच करणार आहे. अरे बहादर
बाजार बाजार आहे का?
मेळ लागलाय.
आता का तिथं लेकरं नसल्यावर ते जरा जाऊन घेऊन यायचं म्हणजे तिथं तो कोंबड्या खाणारच येते कोंबड्या ते म्हणजे.
अहो पण तुमच्या लेकीला काय चालतं का नाही?
बर.
दिवस उगाय कोण कोंबड्या सोडतं? कोण सोडतं?
का सोडायचं?
10-11 वाजता कोंबड्या सोडल्या खात नाही त्या. उठल्या उठल्या कोंबड्या सोडावं लागते त्या.
जगाची रीतच आहे 10-12 वाजता सोडायची.
हा, कोंबड्या प्रत्येक जण दुपारा सोडतं, कारण कोंबडी एक कशी आहे माहित आहे?
कोंबड्या का सोडते ती? तुमच्या हं.
ती एकदा जर तिला खुड म्हणलं दिवसभर ती खुडत बसा, सकाळी सोडत नाही ती. ही उठल्या उठल्या झाडू दारात अंगणात हाणायच्या आधी कोंबड्या सोडून देते.
बर.
मोर झाडाजन ती मागघाण करते ती.
म्हणून सोडता का 12 वाजता?
ती लेकीला विचारा की लेक किती वाजता सोडते ती. आधी म्हणाल ते अंडी तरी येत होती, आता त्या कोंबडीचं अंड पण नाही.
कुठे जात आहे तू?
ती लेकीलाच नाही.
कधी येते?
ती खाती का हुडकत बसती, कोण बघतंय त्याला?
टरपाचं गावात असेल ही.
आहे ती उघडलं पाहिजे ते भरपूर लेकीने टाकली तुमच्या.
वाघ आहे, वाघ वाघ.
अहो तुमची लेक वाघ आहे म्हणा, मी नाही. बादरीन म्हणा, बादरीन.
शिल्लक शिल्लक गोष्टीसाठी आवचं भाव गरज आहे करायची.
तुमची लेक करते दवा.
हा?